नमस्कार मंडळी, आता नवरात्री सुरू आहे आणि आज नवरात्री निमित्त मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे स्पेशल उपवासाचे गुलाबजामुन. चला तर त्याची कृती आणि साहित्य बघून घेऊया. गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी दोन रताळी घेतलेली आहेत, एक कप साखर, अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे. दूध पावडर कमी जास्त लागू शकते, वेलची, केसर आणि थोडंसं तूप. रताळी आपल्याला शिजून घ्यायची आहेत, पण कुकरमध्ये डायरेक्ट रताळी घालायची नाही आहे, कारण की डायरेक्ट रताळी घातली तर ती थोडी पचपचीत होतात. तर अशा पद्धतीने कुकरमध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यावर रिंग ठेवायची, रिंगवर प्लेट ठेवायची आणि प्लेटमध्ये मी दोन रताळी ठेवली आहेत. रताळी स्वच्छ धुवून घेतली होती. तर एकच शिट्टी काढायची आहे, जास्त शिट्ट्या काढायची नाही आहेत. तर एक शिट्टीनंतर मी कुकर उघडून बघते. पहिल्यांदा तर आपण चेक करून घेऊया. हे बघा, सुरी अलगद आतमध्ये जाते, म्हणजे आपली रताळी शिजली गेलेली आहेत. थोडीशी कडकसर पाहिजे, एकदम नरम नाही पाहिजे. ही परफेक्ट झालेली आहेत. तर आता मी ही रताळी काढून घेते. आता या रताळ्यांची सालं मी काढून घेते. ही सर्व सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत. हे बघा, सर्व रताळ्यांची मी सालं काढून घेतलेली आहेत. आता हे मी खिसणीने खिसून घेते. तुम्ही हातानेही त्याचा लगदा करू शकता, पण कधी कधी हाताने आपण स्मॅश केल्यावर थोडी गुठळी राहण्याची शक्यता असते. तर गुलाबजाम करताना आपल्याला एकदम सॉफ्ट पाहिजे, त्याच्यामुळे हे खिसून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळी राहणार नाही. हे बघा, सर्व मी छान खिसून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम सर्व असं आपल्याला हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, छान आपलं हे रताळ्याचा किस छान मळून झालेला आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं तूप. तुम्ही बघू शकता, एकदम थोडंसंच तूप घेतलेलं आहे मी. आता पुन्हा हे छान आपल्याला थोडं मळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे दूध पावडर. पहिल्यांदा मी दोन चमचे दूध पावडर घालते.
आता ही दूध पावडर आपल्याला रताळ्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पावडरचं मी तुम्हाला प्रमाण सांगितलं नाही आहे, कारण की आपण जेव्हा रताळी उकडतो ना तेव्हा ती जास्त शिजली का ती एकदम अशी मऊसूत होतात. तर एकदम आपल्याला मऊही नको आणि एकदम घट्टही नको, थोडंसं सॉफ्ट डो आपल्याला पाहिजे आहे, मीडियम सॉफ्ट. तर त्याच्यामध्ये जेवढी मावेल तेवढे आपल्याला दूध पावडर घालायची आहे. पुन्हा मी दोन चमचे मोठे दूध पावडर घातलेले आहे. पुन्हाही छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला सॉफ्ट डो तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता हा प्लेटला चिकटत नाहीये. मी अर्धा कप एवढी दूध पावडर घेतलेली होती, तर तेवढी पूर्ण दूध पावडर मला लागलेली आहे. हे बघा, असं इतपत आपल्याला सॉफ्ट डो करायचा आहे अशा पद्धतीने. तर आता मी हे झाकण देऊन ठेवते. आता एका साईडला मी पाक तयार करते. पाक तयार करण्यासाठी मी एक कप इथं साखर घेतलेली आहे. त्याच्यात मी सव्वा कप इतकं पाणी घेतलेलं आहे. आता हे आपल्याला साखर विरघळेपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. आता साखर विरघळली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे वेलची. मी अखंड वेलची घालत आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची पुढेही टाकू शकता. केसर, केसर ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही फूड कलरही घालू शकता. आता एकदा उकळी आली की त्याच्यानंतर दोन ते तीन मिनिटंच आपल्याला हे पाणी उकळवायचं आहे. गुलाबजामसाठी आपल्याला एक तारी वगैरे पाक नको आहे, म्हणजे बोटीवर घेतलं तर तेलासारखं असं थोडं जाणवलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता आता आपला पाक छान तयार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. आता मी गुलाबजाम वळून घेते. गुलाबजाम वळताना पहिला हाताला तेल किंवा थोडंसं तूप लावून घ्यायचं. आता मी गुलाबजाम वळून घेते. डो एवढा छान मळून घेतला होता की याला एकही भेग पडत नाही. तुम्ही बघू शकता एकदम सहज वळले जातात आणि एकही याला भेग पडत नाही. त्याच्यामुळे डो जेव्हा आपण मळतो ना तेव्हा छान असा मळून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने. तर अशाच पद्धतीने बाकीचे मी सर्व गुलाबजाम वळून घेते. आता नवरात्रीचा उपवास म्हटलं तर बरेच जण उपवास करतात, तर काही जण उपवासाला फलार वगैरे करतात, तर काही जण अजिबातच फलार करत नाही. काही ठिकाणी रताळी किंवा करिंदे खाल्ले जातात. म्हणून मी आज मी तुम्हाला रताळ्याचे गुलाबजाम करून दाखवते. जे खात असतील त्यावेळी नक्कीच बनवून पहा हे रताळ्याचे गुलाबजाम कशी बनतात ते. तर अशा पद्धतीने सर्व गुलाबजाम मी वळून घेतलेले आहेत. तर आता मी हे फ्राय करून घेते.
तर मी हे तेलात फ्राय करून घेते, तुम्हाला पाहिजे असेल तर तुपात फ्राय करू शकता. तुम्ही बघू शकता मी एक छोटासा गोळा टाकलेला आहे, तर बाजूने असे बुडबुडे उठत आहेत. तर तेल बरोबर परफेक्ट तापलेलं आहे. हे तेल मी मंद आचेवरच गरम केलेलं होतं, हाय फ्लेमवर तेल गरम करायचं नाही आहे, मंद आचेवरच तेल गरम करायचं आणि मंद आचेवरच आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी गुलाबजाम सोडत आहे. गुलाबजाम आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहे. जर हाय फ्लेमवर तळले तर वरून तर ते डार्क होतात, ब्राऊन वगैरे होतात, पण आतमध्ये गुठळी राहिली जाते. ती गुठळी आतमध्ये राहू नये म्हणून आपल्याला मंद आचेवरच गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वरून तेल टाकायचं आहे, एकदम ढवळायचं नाही आहे कारण की हे खूप डेलिकेट असतात, फुटू शकतात, त्याच्यामुळे एकदम हलक्या हाताने आपल्याला हे टर्न वगैरे करायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजाम छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मस्त असे गुलाबजाम तळले गेलेले आहेत. तर आता हे गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत, पण जेव्हा आपण गुलाबजाम पाकात टाकतो ना तेव्हा पाक गरमच पाहिजे, एकदम थंड पाकात टाकायचे नाहीत. जर पाक आधी केलेला असेल आणि थंड झालेला असेल तर तो थोडं गरम करून घ्या. गरम गरम पाकात आपल्याला गुलाबजाम ठेवायचे आहेत. कमीत कमी अर्धा तास तरी ते आपल्याला पाकात ठेवून द्यायचे आहेत. तर आता मी तुम्हाला हा गुलाबजाम कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेला आहे गुलाबजाम. तुम्ही आतमध्ये बघू शकता गुठली पडली नाही, आतपर्यंत छान शिजलं गेलेलं आहे. तर असे आपलं नवरात्री स्पेशल उपवासाचं म्हणजेच रताळ्याचे गुलाबजाम तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.